नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar DG9. 17 डिसेंबरला लोकसभेमध्ये एक देश एक निवडणूक या संदर्भातलं विधेयक जे होतं ते चर्चेसाठी मांडण्यात आलं होतं. पण या विधेयकाला india आघाडीसह अनेक पक्षांनी कडाडून विरोध केला. म्हणजे या दरम्यान मोठा गोंधळ झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं, मतदान घेण्यात आलं. पण या गोंधळानंतर हे विधेयक जे आहे ते JPC म्हणजे जॉईंट पार्लमेंटरी कमिटी, संयुक्त संसदीय समिती याकडे हे विधेयक आता पाठवण्यात आलंय आणि या समितीच्या शिफारसी आल्यानंतर पुढे या विधेयकावर चर्चा होणार आहे. आणि एक देश एक निवडणूक म्हणजे नेमकं काय, किंवा हा जर कायदा आला तर त्यामुळे नेमके काय बदल होणार आहेत, काय फायदा आहे किंवा काय आव्हान आहे, या संदर्भातला एक व्हिडिओ मी याआधीच केलाय. पण आता JPC कमिटीची सध्या चर्चा आहे, तर JPC म्हणजे नेमकं काय किंवा या समितीला काय अधिकार असतात हे आपण आता जाणून घेणार आहोत. आत्ता ही जी समिती स्थापन करण्यात आली आहे ती 31 सदस्यीय समिती आहे आणि ही समिती जेव्हा शिफारस देईल तर त्या शिफारसीनंतर narendra modi यांच्या सरकारसमोर मोठं आव्हान असणार आहे, ते म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेत हे विधेयक मंजूर करून घेणं. एकतर घटनेमध्ये दुरुस्ती असल्यामुळे लोकसभा आणि राज्यसभेत विशेष बहुमताची गरज आहे, त्यामुळे आत्ता हे विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यात आलंय आणि या समितीमध्ये सगळ्याच पक्षांच्या खासदारांचा समावेश आहे. 31 सदस्यीय समिती आहे, यामध्ये 21 खासदार हे लोकसभेचे आहेत आणि 10 खासदार हे राज्यसभेचे आहेत. आता ही समिती यावर विचारविनिमय करेल, चर्चा करेल, त्यानंतर ज्या शिफारसी आहे, जो अहवाल आहे तो सादर केला जाईल. आता या समितीमध्ये भाजपकडून अनुराग ठाकूर आहेत, डॉक्टर संबित पात्रा आहेत, बांसुरी स्वराज आहेत, शिवसेनेचे श्रीकांत शिंदे आहेत, त्याचबरोबर कल्याण बॅनर्जी आहेत, काँग्रेसच्या प्रियंका गांधी आहेत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या सुप्रिया सुळे आहेत, असे अनेक खासदार प्रत्येक पक्षाचे यामध्ये आहेत. आता JPC joint parliamentary committee ही कोणत्या उद्देशाने स्थापन केली जाते हे पाहूया. भारतीय संसदीय प्रणालीमध्ये संयुक्त संसदीय समिती ही एक महत्त्वाची आणि शक्तिशाली तपास यंत्रणा आहे. म्हणजे याला अनेक अधिकार असतात. यामध्ये दोन्ही सभागृहांच्या खासदारांचा समावेश असतो. सहसा एखाद्या विधेयकातील तरतुदी असतील किंवा एखाद्या महत्त्वाच्या प्रकरणाची, घोटाळ्याची चौकशी करायची असेल तर JPC ही स्थापन केली जाते, म्हणजे त्यासाठी तशी मागणी केली जाते आणि यानंतर मग दोन्ही सभागृहामधील काही खासदारांचा यात समावेश केला जातो. आता JPC जर स्थापन करायची असेल तर एका सभागृहात प्रस्ताव मंजूर केला जातो, दुसऱ्या सभागृहाची संमती घेतली जाते आणि त्यानंतर प्रत्येक पक्ष JPC साठी आपल्या सदस्यांची नावं पुढे करतो.
आणि त्यानंतर JPCची स्थापना होते. आता याची सदस्य संख्या किती असावी असं काही घटनेमध्ये तरतूद नाहीये. साधारणपणे सगळ्या पक्षांचा यामध्ये समावेश केला जातो. जास्तीत जास्त पक्षांचे सदस्य यात असतील याची काळजी घेतली जाते. पण आत्तापर्यंत जेवढ्या काही JPC समिती या स्थापन केल्या आहेत त्यात 30 ते 31 एवढी सदस्य संख्या प्रत्येक वेळी होती आणि जो पक्ष मोठा आहे त्या पक्षाचे जास्तीत जास्त सदस्य या समितीत असतात आणि समिती स्थापन झाल्यानंतर लोकसभेचे जे सभापती असतात ते या समितीच्या अध्यक्षांची निवड करतात. आणि आत्ता एक देश एक निवडणूक यासाठी जी JPC स्थापन झाली आहे त्याचे अध्यक्ष आहेत भाजपचे खासदार PP Chaudhari. आता JPC स्थापन झाल्यानंतर जे विधेयक आहे किंवा ज्या घटनेची चौकशी करायची आहे त्या संदर्भातले पुरावे गोळा करण्याचं काम ही समिती करते. त्यातले तथ्य जे आहेत ते तपासून पाहतात. कोणतीही व्यक्ती, एखादी संस्था किंवा एखाद्या पक्षाला बोलावून त्याची चौकशी करण्याचा अधिकार या समितीच्या सदस्यांना असतो. साधारणपणे 3 महिन्याची मुदत या समितीला असते, त्यापेक्षा जास्त काळ ही समिती कार्यरत राहू शकत नाही. 3 महिन्यातच या समितीने चौकशी करायची, त्याचे पुरावे गोळा करायचे आणि जो अहवाल आहे किंवा ज्या काही शिफारसी आहेत त्या सरकारपुढे मांडायच्या. एकदा का या समितीने सरकारला अहवाल दिला त्यानंतर ही समिती संपुष्टात येते, म्हणजे या समितीला काही अधिकार उरत नाहीत. या समितीने शिफारसी सादर केल्यानंतर किंवा त्यांचा अहवाल सादर केल्यानंतर संसदेत यावर चर्चा केली जाते, यावर काही प्रश्न सुद्धा उपस्थित केले जातात. आता आत्तापर्यंत कोणकोणत्या प्रकरणाच्या वेळी JPC स्थापन झाली होती हे थोडक्यात पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा 1987 साली बोफोर्स घोटाळा प्रकरण जे झालं होतं त्यासाठी JPC स्थापन केली होती. त्यानंतर 1992 साली हर्षद मेहता स्टॉक मार्केट घोटाळा यासाठी सुद्धा स्थापन केली होती. मग त्यानंतर 2001 साली केतन पारेख स्टॉक मार्केट घोटाळा, मग त्यानंतर डायरेक्ट 2016 साली JPC स्थापन करण्यात आली होती, ते म्हणजे राष्ट्रीय नागरिक नोंदणी म्हणजे NRC साठी. आणि 2019 साली वैयक्तिक डेटा संरक्षण विधेयक जे होतं त्यासाठी सुद्धा JPC स्थापन करण्यात आली होती. बऱ्याच वेळा संसदेमध्ये विरोधकांकडून JPC स्थापन करा अशी मागणी केली जाते, पण प्रत्येक वेळी हा प्रस्ताव मान्य केला जातो असं नाही. आता याआधी वक्फ कायदा विधेयक दुरुस्ती जे होतं त्यासाठी सुद्धा JPC स्थापन करण्यात आली होती. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला त्यानंतर शेअर मार्केटमध्ये जी घसरण झाली त्यासाठी राहुल गांधींनी ही मागणी केली होती, पण हा प्रस्ताव फेटाळण्यात आला. किंवा गौतम अदानी यांच्या आरोपांची चौकशी व्हावी यासाठी सुद्धा विरोधकांनी JPCची मागणी केली होती, पण तेव्हा सुद्धा हा प्रस्ताव फेटाळण्यात आला. आणि आता एक देश एक निवडणूक यासाठी जॉईंट पार्लमेंटरी कमिटी म्हणजे संयुक्त संसदीय समिती ही स्थापन करण्यात आली आहे. आता 3 महिने ही समिती यावर विचारविनिमय करेल किंवा चर्चा करेल किंवा काही पुरावे गोळा करेल.
सगळ्यांची मतं काय आहेत हे जाणून घेईल, त्यानंतर एक अहवाल सादर करेल, त्यामध्ये अनेक शिफारसी असतील आणि त्यानंतर मोदी सरकार जे आहे ते यावर चर्चा करेल आणि जो काही निर्णय आहे तो आपल्या समोर येईल. आत्तापर्यंत जर मोदी सरकारचा आपण अभ्यास केला किंवा त्यांच्या निर्णयांचा धडाका पाहिला तर असे अनेक निर्णय होते की जे सुरुवातीपासून त्यांच्या जाहीरनाम्यात होते, पण ते अंमलात आणणं हे अतिशय अवघड होतं. असे अनेक निर्णय त्यांनी यशस्वीपणे आणलेले आहेत. त्यामुळे एक देश एक निवडणूक हे विधेयक सुद्धा ते यशस्वीपणे आणतील यात शंका नाहीच आहे, पण त्याचा मार्ग थोडासा अवघड आहे, कारण मोठ्या प्रमाणावर त्याला विरोध होतोय. विरोधातून मोदी सरकार कसा मार्ग काढतो हे पाहणं खरं म्हणजे महत्त्वाचं आहे. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या आणि इंटरेस्टिंग विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar dg9. नमस्कार.